भरधाव कार डिव्हायडरला धडकली, 3 ते 4 जण गंभीर जखमी. धुळे शहरातील 12 पत्थर परिसरातून भरधाव चाळीसगावच्या दिशेने निघालेली कार 12 पत्थर परिसरात असलेल्या डिव्हायडरला जोरात आदळल्याने कारमधील 3 ते 4 प्रवासी गंभीर जखमी झाले आहे. रात्रीच्या वेळी हा डिव्हायडर दिसत नसल्याने हा अपघात झाल्याचे सांगण्यात आले. रात्री 8:30 ते 9 वाजेच्या सुमारास हा अपघात झाला. जखमींमध्ये लहान मुलांचा देखील समावेश आहे. जखमींना तातडीने परिसरातील नागरिकांच्या मदतीने रुग्णालयात पाठवण्यात आले होते. 12 पत्थर परिसरातील हा डिव्हायडर लवकर लक्षात येत नसल्याने जीवघेणा ठरत आहे. रविवारी रात्री 12 पत्थर परिसरात असलेल्या डिव्हायडरवर पांढऱ्या रंगाची कार जोरात आदळली. रात्रीच्या वेळी शांत असणाऱ्या परिसरात मोठा आवाज झाला. आवाजाच्या दिशेने परिसरातील नागरिकांनी धाव घेतली. चालकाच्या डाव्या बाजूने असणाऱ्या समोरील व मागील दोन्ही सीटवर असणारे व्यक्ती व लहान मुलगा गंभीर जखमी अवस्थेत कारमध्ये फसून बसल्याचे निदर्शनास आले. त्यांनी तत्काळ बचावकार्य करून जखमींना रुग्णालयात उपचारासाठी पाठवले. ही कार धुळ्याहून चाळीसगावच्या दिशेने जात होती. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.